पुढे आलेला निखिल कदम. निखिल कदम आलाय का?
आला आला निखिल, आत या लवकर निखिल.
कुठं आहे निखिल कदम?
मगाशी निरोप देऊन गेलेला आहे, निखिल आलेला आहे म्हणून निखिल ताबडतोब चला.
संजय तनपुरे आलेला आहे. ही कुस्तीची सुरुवात होते आता. मंगेश माने, अर्जुन काळे आला का? मंगेश माने, अर्जुन काळे कुठं आहे? अर्जुन काळे आला नाही. मंगेश माने आला का? ए निखिल कदम कुठं आहे? हात वरती का निखिल कदम? ये लवकर. गणेश कोकरेलाही बराच वेळा कॉल केलेला आहे. अविनाश शिंदे आहे का? अविनाश शिंदे, आतिश तोडकर, संदीप मने, प्रदीप कुमार, महेश कुंभार. ते कुणावर आहे काय का कॅन्सल आहे? महेश कुंभार चला आता. शाहरुख खान, रोहन रंडेचे आहे ना? हनुमान आखाडा विरुद्ध पृथ्वीराज पाटील. पृथ्वीराज पाटील मांडवी अशी कुस्ती होणार आहे, नोंद घ्या. पुढचे बलवान चला आता. धनाजी कोळी, धीरज पवार पुकार दिलेला आहे बलवान आता आखाड्यावरती चला.
अविनाश शिंदे आलेला आहे. अविनाश हात वरती कर, त्याचा जोडीदार. हॅलो
ए संजय चंद्र्या,
माईकवाले आवाज.
एशियन विजेता संजय तनपुरे या त्या.
हॅलो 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 हॅलो, माईकवाले आवाज वाढवा. Hello hello
गौरव भैयांच्या वतीनं सुमित गुजरच्या कुस्तीसाठी 1000 रुपये बक्षीस आदोगरच येऊन थांबलेलं आहे, नोंद घ्या. बोला
हॅलो हॅलो हॅलो
बोला.
हॅलो, माईकवाले आवाज वाढवा या माईकचा. हॅलो
कुस्तीवरती फक्त आता लक्ष द्या. बोला.
हॅलो हॅलो,
धीरज पवार, धनाजी कोळी, चला. समीर शेख, सतपाल सोनटक्के, कालीचरण सोलनकर, लकी कोहली या. आइए चलिए पैलवान जी. मंगेश माने जोडीदार बराच वेळ झाला आलेला आहे. कांतारा बाबा तरंगे उपस्थित आहे तिथं.
अविनाश शिंदे आला का? अविनाश शिंदे जरा हात वरती करा. शिवराज भाऊ कुस्ती जेवढे लावून घ्या आणि कुस्तीला आता पंच द्या. बोला. गौरव भैया यांच्या वतीनं चालू कुस्तीसाठी 1000 रुपये बक्षीस आलेले, नोंद घ्या. सुमेध गुजरच्या कुस्तीसाठी कुस्तीवरती आवर्जून लक्ष द्या. एक लढवया पोरगा या सातारा जिल्हा खातगुणचा सुपुत्र आहे तो. कुस्तीवरती लक्ष द्या. पुढचे पैलवान जर आता मंगेश माने रहिमतपूर कॉल केलेला आहे. चला.
गणेश कोकरे हात वरती कर.
लाल माती कुस्ती केंद्र नवनाथ शेंडगेचा पट्टा, नवनाथ शेंडगेचा भाचा महाराष्ट्र चॅम्पियन आहे त्याच्या वजनी गटातला. आणि अविनाश शिंदे, अविनाश हातवरती करे. शिवराम दादा तालीम पुणे 2017 चे महाराष्ट्र केसरी आणि हिंद केसरी शिव छत्रपती पुरस्काराचे मानकरी अभिजित कटकेंचा पट्टा. कुस्तीची सुरुवात होते आता, कुस्तीची सुरुवात होत्या. 7-8 कुस्त्या लागल्या. निखिल कदम महाराष्ट्र, निखिल कदम, निखिल कदम शिवराम कुस्ती केंद्र पुणे आपली स्पर्धेवर येऊन थांबलेले नोंद घ्या. एक इंटरनॅशनल पहलवान संजय तनपुरे. संजय आल्याला हात वरती का संजय एशियन विजेता आहे. एशियनला स्पर्धेमध्ये मेडल आहे, त्याचा मामासाहेब मोहळा सराव करतोय.
मागल्याच महिन्यात या संजयनं कीर्तिमानी केली, नोंद घ्या सगळ्यांनी. आपल्या भारताचा झेंडा उंच उंच नेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुल आली. असा संजय तनपुरे. टाळ्या का सगळ्यांच्या पैलवानसाठी? मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्रज, पैलवान पंकज भाऊ हरपुडे असतात. उपमहाराष्ट्र केसरी महेश भाऊ मोहोळ यांचा पट्टा येतो. आणि बबलू हातवरती कर, बबलू सुद्धा तोही महाराज चॅम्पियन पुण्याला सरावला शिवराम तालमीला.
हो. आणि तगड्या कुस्तीला तगडे पंच, पक्काना श्रीमंत असताना माणूस ऑल इंडिया चॅम्पियन श्रीमंत जाधव कुस्तीला पंच आहेत. अण्णा कुस्ती देखील तशीच आहे.
श्रीमंत जाधव
मनोज कदम कुस्ती करायची, कुस्ती सुटणार नाही, नोंद घ्या. मनोज कदम सतपाल नाट्य कुस्ती सुटताना कुस्ती आरपार होणार. पाहुण्यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. फोटोग्राफर पुढे जरा. एक तगडी कुस्ती लागते. एक इंटरनॅशनल पहलवान सरांनी आता ओळख सांगितली. आणि बबलू सुतार राजेंद्र शिंदेचा त्यांच्याकडे सराव करतोय बेनापूरला. ही कुस्ती माझ्या समोर झालेली आहे आणि तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये अनिल कचरे विजय झाला. कुस्तीची सुरुवात होते आता. कुस्ती बघा आता. पंच देखील तसेच लाभलेले आहेत. उंची लहान पर कीर्तिमान. कुस्ती क्षेत्रात श्रीमंत व्यक्ती होता पक्कानाचे श्रीमंतांना जाधव साफ कराय. दोन्ही पंचांना पैलवानांना ताकीद देतात कुस्ती कशी दिली जाईल, कशी दिली जाणार नाही.
संजय तनपुरे अनेक पर्वांचा गर्दन काळाय, नोंद घ्या. कुस्तीवरती फक्त लक्ष द्या. आणि निखिल कदम, शिवरामा कुस्ती केंद्र पुणे, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अभिजित कटकेचा पट्टा इथं.
6 तारखेला उंबरड्याला कुस्त्याचं मैदान आहे. 1 नंबरला सुदर्शन कोतकर पुणे विरुद्ध संदीप मोठे भोसले शाळा, प्रशांत शिंदे जाकरगाव विरुद्ध महारुद्र काडेल कुर्डवाडी, मनोज कदम विरुद्ध गोविंद खांडेकर. यापेक्षा अनेक कुस्त्या घेतलेल्या आहेत. एकास एक उंबरडे ग्रामस्थ इथं जाहीर करतात आणि पंचांचा निर्णय गौरव हजारे कोपाडे हवेली हनुमान अखाडा विजय झाला. सुमित गुजरच्या कुस्तीला माननीय सुरेश शेठ जाधव, सचिन जंजीर, माननीय विश्वस्त सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव सातारा जिल्हाध्यक्ष.
मोळी बांधण्याचा प्रयत्न आहे तिथं.
आणि माझ्या कॉमेंट्रीसाठी मला 1,500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे सुरेश शेठ जाधव, सचिन जंजीर, माननीय विश्वस्त श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव सातारा जिल्हाध्यक्ष आले व्यापारी.
अमृत पंचायत तिथं
सुमितच्या कुस्तीला 2000 आणि कॉमेंट्रीला 1,500 रुपये दिलेला आहे. धन्यवाद.
मोळे बांधण्याचा प्रयत्न तिथं. शाबास.
हो बाप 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 समित गुजर.
जरा टाळ्या करा द्या सुमित गुजरसाठी. जनता आल्याचा म्हणजे जरा खिशात गेला.
हातगुणचा पोरगा विजय झाला. 1,500 2000 रुपये सुरेश शेठ जाधव कुठे हात वरती करा जरा. सुरेश शेठ, बाबू शेठ यांच्या वतीनं सुमितला 1000 रुपये.
त्याचप्रमाणे विश्वस्त
अण्णांच्या वतीनं 500 रुपये दिलेला आहे.
गौरव भैया जाधव यांच्या वतीनं सुमित गुजरसाठी 1000 रुपये बक्षीस आलेलं आहे. सुमित गुजर परिवार आपलं बक्षीस घ्या. गौरव भैया मनपूर्वक धन्यवाद.
माननीय सुरेश शेठ जाधव यांच्या वतीनं 2000 आले. सुमित घेऊन जा. सचिन जंजीर, मान्य माजी विश्वस्त श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव सातारा जिल्हाध्यक्ष आले व्यापारी घेऊन जावा.
दादा महाराज ओलेकर यांच्याकडून
गौरव भैया यांच्या वतीनं विश्वस्त सुमित गुजरला 1000 रुपये.
सुमित सुमित माईकडे बाळा.
ज्योतिबा रोलिंग शटरचे मालक नितीन शेठ पुसेगाव यांच्या वतीनं कॉमेंट्रीला 500 रुपये आलेला आहे.
पंचाचा निर्णय.
धन्यवाद.
एक इंटरनॅशनल पैलवान नामदेव कोकाटे पंचांच्या निर्णयानुसार विजय झालेले आहेत.
नामदेव
मनपूर्वक धन्यवाद.
हे सुमित, हे घे बोला. ठीक आहे सुमित.
कुस्ती गुणावरती सतपाल नाटक.
मनोज कदम नांदोशी कुस्ती गुणावरती आहे, पैलवान नोंद घ्या.
हे सुरेश शेट यांचे 2000 रुपये. हा.
सुमित गुजर आपलं बक्षीस घ्या.
हे
गौरव भैया विश्वस्त यांच्या वतीने 1000 रुपयाचं बक्षीस आहे.
गौरव भैयांचे 1000 आहे. तुफानी कुस्त्या, अनेक दिवसाची ताण भूक इथं भागवली जात्या. अनेक दिवसाची साक्षात सेवागिरी महाराजांचा प्रसाद प्रत्येक पैलवानाला जातोय. साक्षात चिरंजीव हनुमान इथं आलेला आहे. हे सूरज इतना याद रहे, संकट एक रघुवर सूरज वंश पर है. लंका के नीच राहो दारा आघात दिनेश अंश पर है. सूर्यानं सूर्याला सुद्धा धमकी दिली होती हनुमानानं, जोपर्यंत मी जडीबुटी लक्ष्मणाला आणत नाही तोपर्यंत उगवायचं नाही, नाहीतर लहान पट्टी गेलेली तसं टाकणार.
एक चार.
आणि पंचाचा निर्णय, शरद पवार पंचायत कुस्तीला शरद पवारांनी निर्णय दिलाय. हात कुणाचा उंचवायचा बघा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील साळुंकेंचा पट्टा, शुभम दुधाळ विजय झाला.
बाप शुभम दुधाळ.
टाळ्या तर करा की जरा. योग्य पंचाने योग्य निर्णय.
हिंद केसरी
अशोक फौजी यांच्या वतीनं शुभम गुजर, सुमित गुजरला 500 रुपये. सुमित घेऊन जा. ठीक आहे, हे एकदा एक कौतुक आहे चेअरमन साहेबांचं, विश्वस्त मंडळींचं आणि ग्रामस्थ मंडळ पुसेगावकरांचा. तुम्ही निर्णय घ्यायचा कुंभार साहेब.
माने पैलवान आलेला आहे जोडीदार.
पंकज कदम फौजी यांच्याकडून सुमित गुजरला ऑनलाईन 1000 रुपये बक्षीस आले.
सातारा जिल्ह्यातलं कराड तालुक्यातलं गोळेश्वर गाव जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये नेला आणि भाकरीसाठी वनवन फटकत होते. यशवंतराव चव्हाण साहेबांनी पोलीस खात्यात घेतला, वरिष्ठ अधिकारी केला. 11, 12, 13चा पहिला टिबल महाराष्ट्र केसरी नरसिंग यादव पोलीस खात्याने घेतला. 14, 15, 16चा दुसरा टिबल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी पोलीस खात्याने घेतला. आणि इकडे मनोज कदम नांदोशी भोसले शाळा सांगली विजय झाला.
हो.
टाळ्या केला जरा मनोज कदमला.
नंदकुमार शिंदे यांच्याकडून
शरद हे चला सागर तामकडे आलाय का?
आणि कब्जा घेतला तिथं.
प्रशांत जगताप ये लवकर चला ते.
अर्जुन काळीना मंगेश मानेचा
पुढचे परवान चला आता. विकी करे, आकाश माने चला आता. रोहन रंडे मासिक संपर्क आहे, रोहन रंडे. महेश कुंभार एक मिनिटात लगेच यायचा आहे महेश कुंभार.
बरोबर 8 वाजता शेवटची कुस्ती लागणार.
15 मिनिटात उरलेला आहे फक्त 15 मिनिटा.